7 आणि 8 मार्च स्पेसिफिक फक्त मी असं सांगतो की 7 मार्चला आपण महिलांसाठी शिबिर रोटरी हॉलला ठेवलेलं आहे, मायादेवी नगर, सकाळी 10 वाजेला.
8.
हा, म्हणजे 8 वाजेला सर्वांनी एकत्र यायचे तिथे आणि सर्व प्रकारच्या तपासण्या, त्यानंतर पुढची जी काही केअर असेल तर ती त्या बाबतीत घेतली जाईल. आणि 8 मार्चला जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने ज्या कर्तृत्ववान महिला आहेत त्यांचंही आपण विविध ज्या कर्तृत्ववान महिलांच्या नावाने ते पुरस्कार आपण देणार आहोत. तोही कार्यक्रम आपला अल्पबचत भवनला आहे दुपारी 4 वाजता, सकाळी 10 वाजेला. तर त्याविषयी सगळं डिटेल याच्यामध्ये आपल्याला सगळं नोटिंग आलेलं आहे. तर जास्तीत जास्त आपण त्या दृष्टीने प्रसिद्धी द्यावी आणि हे कार्यक्रम यशस्वी करावे ही मी आपणास विनंती करतो.
समस्त पत्रकार बंधू आणि भगिनींना नमस्कार. मी राहुल सूर्यवंशी, HCG मानवता कॅन्सर हॉस्पिटल याचा डेप्युटी मॅनेजर आहे. आपण बघतोय की अनेक महिन्यापासून, अनेक वर्षांपासून कॅन्सरची संख्या खूप जास्त वाढते. अलीकडेच काही इन्सिडन्स तुमच्यापर्यंत पण पोचले आहेत आणि आपण पेपरातही वाचतो की कॅन्सरचा डेथ रेशिओ हा दिवसांदिवस खूप मोठ्या प्रमाणात वाढतो. तर मुळात प्रश्न हा होता आमच्यासमोर की महिला दिवस आहे, तर महिला दिवसानिमित्त आपण असा कुठला सोशल प्रोजेक्ट राबवला पाहिजे. त्यासोबत आमचे रेड स्वस्तिकचे जे आहेत अशोक शिंदे सर असतील, बेंद्रे सर असतील, इंटायर पूर्ण टीम असेल, त्यासोबत नारी शक्ती फाउंडेशनच्या मॅडम असतील, त्यानंतर त्यांचं संपूर्ण एक ग्रुप असेल. तर या विचार मंथनातून आम्हाला असं वाटलं की या ठिकाणी आम्ही कॅन्सर स्क्रीनिंग कॅम्प ऑर्गनाईज केला पाहिजे. आता तुम्ही पण बघितलं असेल, कॅम्प खूप वेगवेगळ्या प्रकारचे होतात. I camp होतो, हाडांचा कॅम्प होतो, है ना. पण कॅन्सरचा कॅम्प स्पेसिफिक सहजासहजी कुठं होत नाही. आपण जर जगात पाहिलं तर ब्रेस्ट कॅन्सरची संख्या खूप मोठ्या प्रमाणात झपाट्याने वाढते, पण कम्पॅरेटिव्हली CA cervix म्हणजे स्त्रियांमध्ये गर्भमुखाचा जो कॅन्सर आहे त्याचा डेथ रेशिओ संपूर्ण जगामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो. तर हे आपण थांबवू कसं शकतो? आपण सहज म्हणतो कॅम्प, कॅम्पमधून होतं का? तर नक्कीच कॅम्पमधून एक जनजागृती होते. त्यामध्ये ज्या सस्पेक्टेड महिला आपल्याला असतात त्यांचं पुढचं जे निदान आहे ते योजनेमध्ये चांगल्या पद्धतीने होतं. आणि या संदर्भातच आम्ही हे निश्चय केला की आम्ही कॅन्सर स्क्रीनिंग कॅम्प करावा. पण पुन्हा एक प्रश्न होता, जर कॅन्सर स्क्रीनिंग कॅम्प आपण म्हटलं तर सर्व महिला त्यामध्ये समाविष्ट होतील का? कारण कॅन्सरबद्दल अनेकांमध्ये समज गैरसमज आहे. मी त्या ठिकाणी कसं जाणार, कॅन्सर म्हणजे काय, मला मला तर कॅन्सर होऊ शकत नाही. तर या सगळ्या चॅलेंजेस होते. त्यासोबत आम्ही विचार केला की सबऑर्डिनेट म्हणजे त्यामध्ये आम्ही कॅन्सरसोबत हृदयरोग, मेंदू, मणका, अस्थि तपासणी म्हणजे इन्क्लुडिंग कार्डियाक असो, ऑर्थोपेडिक असो, त्यानंतर I checkup असो, डेंटल स्क्रीनिंग असो, या सबऑर्डिनेट सर्व काही ज्या फॅकल्टी, रिस्पेक्टेड फॅकल्टी आहेत त्या आम्ही जॉईन्स करून घेतल्या. तर हा फक्त कॅन्सरचा कॅम्प नाही, अगदी नखापासून तर केसापर्यंतचा जेही काही विकार महिलांमध्ये आणि पुरुषांमध्ये असतील त्यांना मी आवर्जून विनंती करतो आणि स्पेशली मी तुमच्यातूनच या ठिकाणी पोहोचलो आहे. मीही एकेकाळी या क्षेत्रात काम केलं आहे आणि मला माहिती आहे की आपल्या जेवणाची वेळ नाही आहे, ठीक आहे. मग त्यामुळे पॅनक्रियाजला कुठल्या प्रकारचे प्रॉब्लेम्स येतात, अगदी छोट्या गोष्टींपासून मोठे प्रॉब्लेम्स कसे निर्माण होतात ते मला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. तर मी सगळ्यांना विनंती करतो की रोटरी हॉलला 7 तारखेला हा कॅम्प आपण ऑर्गनाईज केलेला आहे. सकाळी 8 वाजतापासून आपण त्या ठिकाणी या कॅम्पला सुरुवात करणार आहोत. पॅप्समेअर, लक्ष द्या, फक्त पॅप्समेअर नावाची एक महत्त्वाची टेस्ट आहे जी गर्भमुखाचा कॅन्सर याला डिटेक्ट करते आणि त्यातून आपल्याला कळतं. त्यामुळे पॅप्समेअर नावाची ही टेस्ट आपण कम्प्लिटली फ्री ऑफ कॉस्ट करणार आहोत. आणि मला असं वाटतं ही पॅप्समेअर ही जी टेस्ट आहे जळगावात पहिल्यांदा HCG मानवता कॅन्सर हॉस्पिटल, रेड स्वस्तिक आणि नारी फाउंडेशन, नारी शक्ती फाउंडेशन यांच्यामार्फत ती होत आहे. एकदा मला असं वाटतं की जोरदार तुमच्यामार्फतही टाळ्या झाल्या पाहिजेत. तर तुमच्या संपर्कानुसार कुठलाही व्यक्ती असेल जो पैशाअभावी कॅन्सरची लाईन ऑफ ट्रीटमेंट घेत नसेल, त्यांना साईन असतील किंवा त्यांना ट्रीटमेंटची गरज असेल, त्यांना आवर्जून सकाळी 8 वाजता रोटरी हॉलला दिनांक 7 तारखेला तुम्हाला आवर्जून पाठवायचा आहे. त्यासोबतच अगदी हाडांचा प्रॉब्लेम असेल, डोळ्यांचा प्रॉब्लेम असेल, दातांचा प्रॉब्लेम असेल, असे सर्व स्पेशल फॅकल्टीज आम्ही त्या ठिकाणी बोललो आहोत. आदरणीय डॉक्टर राज नगरकर जे HCG मानवता कॅन्सर हॉस्पिटलचे सर्वोसर्वा आहेत, त्यांच्यामार्फत त्यांच्या आशीर्वादानेच या कॅम्पला आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर ही मोहीम राबवतोय. जसं शिंदे सरांनी ज्या पद्धतीने आम्हाला सपोर्ट केला, या ठिकाणी बेंद्रे सरांनी सपोर्ट केला की कॅन्सरमुक्त महाराष्ट्र आणि त्याची सुरुवात जी आपण करतोय ती जळगावपासून करतोय. निग्लिजन्स हा सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे. लक्षात घ्या की आपण खेडेगावातही बघतो आजही शरीराकडे दुर्लक्ष होतंय. महिला हे कुटुंबाचा मुख्य कणा आहे आणि त्यांनी जर आपल्या शरीराकडे व्यवस्थित लक्ष दिलं तर मला असं वाटतं कुटुंब चांगल्या पद्धतीने सक्सेस पद्धतीने रन आउट करू शकतं. तर तुम्हालाही सगळ्यांना आवर्जून आहे, तुम्ही संपूर्ण फॅमिलीसह त्या ठिकाणी यावं. धन्यवाद.